श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ वगैरे शर्ट घेतलाय बिल्ला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अभिषेक किती काम आहे

ॐ श्री महालक्ष्मी देव्याय नमः ॐ श्री महालक्ष्मी देव्याय नमः ॐ श्री महालक्ष्मी देव्याय नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वाद सादिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वाद सादिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तु ಸರ್ವ ಮಂಗಲ್ ಮಾಂಗಲ್ಯ ಶಿವೆ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇ ತ್ರಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮಸ್ತುತೆ ವೈಟ್ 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 ನಾಟ್ ನಾಟ್ सर्व मंगल मांगलले शिवे सर्वात साधुकी शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ति सर्व मंगल मांगलले शिवे सर्वात साधुकी शरण त्र्यंबके के गौरी नारायणी नमस्तुते ज्योतिबाच्या नावानी चांग चांगल म्हणाभिषेक ज्योतिबाच्या नावानी ज्योतिबाच्या नावानी ज्योतिबाच्या नावानी ज्योतिबाच्या नावानी ज्योतिबाच्या नावानी ज्योतिबाच्या नावानी चांग भलं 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 सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वाद साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी ನಾರಾಯಣೀನಮಸ್ತುತೆ ಸರ್ವಂಗಲ ಮಾಂಗಲ್ ಶಿ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯ ತ್ರಂಭಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನಮಸ್ತುತೆ ಸರ್ವಂಗಲಾಂಗಲ್ ಶಿ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯತ್ರಭಕೇ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನಮಸ್ತುತೆ ಸರ್ವಂಗಲಾಂಗಲ್ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯತ್ರಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನಮಸ್ತುತೆ ಸರ್ವಂಗಲಾಂಗಲ್ೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ ನೇತ್ರಭಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನ ನಮಸ್ತುತೆ ಸರ್ವ ಮಂಗಲ್ಂಗಲ್ ಶಿವೆದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇತ್ರಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನ ಮಸ್ತುತೆ ಸರ್ವ ಮಂಗಲ್ ಶಿವೆ ಸರ್ವಾ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇತ್ರಭಕೇ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನ ಮಸ್ತೇ ಸರ್ವಂಗಲಾಂಗಲ್ ಶಿವೆ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇತ್ರಭಕೇ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನ ಮಸ್ತುತೆಮಂಗಲ್ಂಗಲ್ೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇತ್ರಂಬಕೇ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನಮಸ್ತುತೆಮಂಗಲ್ ಶಿವೆ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇತ್ರಂಬಕೇ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನ ಮಸ್ತೇ సర్వంగల మాంగల్ శివే సర్వాద సాధికే సాదికే శన్నిత్రంబకే గౌరీ నమస్తుతే నారాయణీనమస్వంగల మాంగల్ శివే సర్వాద సాధికే సాదికే శరణనేత్రంబే గౌరీ నమస్తుతే నారాయణీనమస్వమంగల మాంగల్ శివే సర్వాద సాధికే సాదికే శరణేత్రంబ కె గౌరీ నమస్తుతే నారాయణీనమస్వమంగల మాంగల్ శివే సర్వాద సాధికే సాదికే శరణేత్రంబ కె గౌరీ నమస్తుతే నారాయణీనమస్వంగ మాంగల్ శివే సర్వాద సాధికే शरण ने के गौरी नारायणी नमस्तुते ते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वात साधिके शरण ने के गौरी नारायणी नमस्तुते ते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वाद साधिके शरण ने के गौरी नारायणी नमस्तुते ते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वाद साधिके शरण नेत्रंभ के गौरी नारायणी नमस्तुते मस्तु ते तर स ज्या ताईंचा व्यवसाय आहे उद्योग आहे मी मुळशीकर राहुल मी मुळशीकर राहुल स्वामी ओम दादा तर बघा ज्यांचा व्यवसाय उद्योग आहे त्यांनी हा मंत्र आज माझ्यासोबत म्हणायचा आहे आणि स्वतः अनुभव सांगायचा आहे ॐ श्रीविष्णवे नमः ॐ श्री महालक्ष्मी श्रीमहालक्ष्मीदेव्याय नमः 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 ओम श्री विष्णवे नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री विष्णवे नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री विष्णवे नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री विष्णवे नम ओमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री विष्णवे नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री विष्णवे नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री विष्णवे नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव नम ओम श्री विष्णवे नम ओम श्री देव्याय नम ओम श्री विष्णवे नम ओम देव्याय नम ओविष्णवे नम ओमहालक्ष्मीदेव नम ओम श्री विष्णवे नम देव्याय नम ओम श्री विष्णवे नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव नम ओविष्णवे नम ओम श्री देव्याय नम ओम श्री विष्णवे नम ओम देव्याय नम ओविष्णवे नम ओमहालक्ष्मीदेवै नम ओम श्री विष्णवे नम ओम श्री देव्याय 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 नम ओम श्री विष्णवे नम ओम श्री विष्णवे नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम मांगल्ये शिवे सर्वाद सादिके शरणेौरी मांगल्ये शिवे सर्वाद साधिके शरणे के गौरी मांगल्ये शिवे सर्वाद साधिके शरणे के गौरी नमस्तुते सर्व मंगल मांगले शिवे सर्व साधिके शरण नेत्रंब के गौरी नारायणी नमस्तु सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व साधिके शरण नेत्रंब के गौरी नारायणी नमस्तुते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वाद साधिके शरण नेत्रंब के गौरी नारायणी नमस्तुते स्वामी मला संतान होऊ दे स्वामी प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करावं तुमच्या तुमची सेवा हे प्रत्येकजण खूप निस्वार्थ करते आणि तुमच्याकडूनच इच्छा अपेक्षा पूर्ण होतात माऊली तर ताईंची इच्छा पूर्ण करा ताईंना संतान प्राप्ती एक छानसा लड्डू गोपाल होदे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जास्तीत जास्त चॅनेलला सबस्क्राईब करा बरं का आज गुरुवार आहे तर जास्तीत जास्त चॅनेलला सबस्क्राईब करा तुमच्या नातेवाईकांना वगैरे चॅनेल शेअर करा श्री स्वामी समर्थ श्री आज आपले पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत स्वामी ताईंच्या भावाचं लग्न जमू दे आज आपले पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील स्वामी माय लाईफ शीतल आपली फॅमिली खूप मोठी होणार आहे आणि स्वामी सगळ्यांच्या चांगल्या इच्छा स्वामी सगळ्यांची चांगली स्वप्न पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणीत प्रार्थना करते श्री स्वामी समर्थ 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 तुमचा सपोर्ट आहे असाच राहू दे फक्त काही सबस्क्रायबरच बाकी आहेत बरं का एक पन्नास साठ सबस्क्रायबर कमी पडत आहेत तर ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी ताई ताई मला स्वप्नात नाही आहे स्वामी ताईंना मार्ग सापडत नाहीये मार्ग दाखवा त्यांच्या काही प्रश्न आहेत जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते दूर करा प्रत्येकाला ताई मार्ग हा प्रत्येकाला बघा स्वामींनी फुल टाकलं मार्ग हा प्रत्येकाला मिळतो पण कसं असतं सातत्य महत्वाचं असतं ताई स्वामींनी सुद्धा फुल टाकलेलं आहे स्वामी ऐकतायत तुमच्या सर्वांचं श्री स्वामी समर्थ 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 स्वामी प्रत्येक भक्ताची हाक ऐकतायत श्री तुम्ही प्रत्येक जण ताई तुमच्यासारखी स्वामींची मूर्ती नाही आहे तुम्ही बघा ह्या स्वामींच्या मूर्तीची सुद्धा मी अभिषेक केला पूजा केली तर कसं असतं मूर्तीमध्ये भाव हे तुमच्या सेवेने येतात तर बघा ह्याच्यामध्ये सुद्धा स्वामींचा साक्षात आहे वास जसं की तुम्ही बघा सकाळपासून आपलं लाईव्ह नावर्स पण दोनदा झालं दोनदा मी जॉईन केलं तर स्वामींनी बघा आत्ता फुल टाकलं एका शब्दाला की स्वामी ताईंचं दुःख दूर करा ताईंना मार्ग दाखवा स्वामी नक्की मार्ग दाखवतील स्वामी ऐकत असतात आणि स्वामींनी आपलं ऐकण्यासाठी आपलं तेवढी श्रद्धा किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी स्वामीमौलींचं तेवढं नामस्मरण लागतं हे तर तुम्हाला आता प्रचिती आलीच असेल आपण जेव्हा स्वामींजवळ पोचतो ते कसं पोचणार तर अखंड नामस्मरण नामस्मरण करत करत स्वामींजवळ पोचलो की स्वामी नक्की आपली प्रार्थना ऐकतात असं काय बघ तुझुंडासारखा श्री स्वामी समर्थ काम करू लागत शुभांगीताईंच्या श्री श्री पण बहिणीचं स्वामी लग्न जमव दे तर बघू आज किती ताई चॅनेलला सबस्क्राईब करतायत तुमच्या नातेवाईकांच्या मोबाईल मध्ये तुमच्या सर्वांनी सबस्क्राइब करायचं आहे ज्यांनी अजूनही चॅनेलला सबस्क्राईब नाही केलं तरी लवकरात लवकर करा आज आपले पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील स्वामी सगळ्यांची इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ माझ्या भावाचे लग्न चमुदे स्वामी स्वामी आदित्य पाटीलताई का कोणी आहेत त्यांच्या भावाचं लग्न जमू दे आणि स्वामी माऊली सगळ्यांना तुम्ही तुमचा कृपा आशीर्वाद द्या सगळ्यांचं कल्याण करा तसंच माझ्या चिन्मयला पण चांगली सद्बुद्धी द्या त्याला चांगलं आरोग्य द्या स्वामी आज तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वाद साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी ನಾರಾಯಣೀನಸ್ತೇವ ಮಾಂಗಲ್ ಶಿ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣೇತ್ರ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನಮಸ್ತುತೆಮಂಗಲ್ ಶಿವೆ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣೇತ್ರ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನಮಸ್ತುತೆಮಲ್ ಶಿ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣೇತ್ರ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನಮಸ್ತುತೆ ಂಗಲ್ೇ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇತ್ರಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮಸ್ತುತೆ ಸರ್ವಂಗಲ ಮಾಂಗಲ್ೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇತ್ರಂಬಕೇ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀ ನಮಸ್ತುತೆ ಸರ್ವಂಗಲೇ ಶಿವೆ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇತ್ರಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀ ನಮಸ್ತುತೆಮಂಗಲ ಮಾಂಗಲ್ೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ शरण्येत्रंबके गौरी नारायण नमस्तुते ओम, स्री नमहा। ओम स्री नमहा। श्री नमहा। ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक््मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम देव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय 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 नम ओम महालक्ष्मी देव्याय नम ओम देव्याय नम ओम देव्याय नम ओम महालक्ष्मी देव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव नम ओमहालक्ष्मी देव्या ओमहालक्ष्मी देव नम देव्याय नम ओम देव्याय नम ओम श्री देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देवव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देववय नम ओम श्री महालक्ष्मीची मी फुलांचा जा ओम श्री महालक्ष्मी देववै नम ओम श्री महालक्ष्मी देव्याै नम ओम महालक्ष्मी देव्या नम ओम श्री महालक्ष्मी देव्याै नम ओम महालक्ष्मी देववै नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम दिव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मी दिव्याय नम ओम दिव्याय नम ओम दिव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम दिव्याय नम ओम दिव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओमहाक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री देव्याय नम ओम श्री देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री देव्याय नम ओम श्री देव्याय नम ओम श्री देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी दिव्याय नमः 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 ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम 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 ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मी

ओम श्री महालक्ष्मी महालक्ष्मीदेव्याय नम अवधूतचिंतनश्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंतकोटी नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ बघा जप पण स्वामीचं झालं चा छान असं स्वामी औलींचं नामस्मरण झालं तसच बघा ज्या ताईंची ही मूर्ती आहे उत्तराखंडच्या ताई आहे तर ताई तुमच्या स्वामींची मूर्तीची सेवा ताई आम्हाला सुतक आले आहे तुम्ही पूजा केली मला पण देवपूजा केल्यासारखी वाटते ताई खूप छान ताई सुतक हे देवांसाठी नसतं आणि सुतक हे स्वतःसाठीही नसतं कधी कधी तुम्हाला त्याचा मी एक व्हिडिओ बनवेल तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता पूजा नाही केली तरी चालते फक्त देवाचं नामस्मरण तुम्ही मनात केलं तरी सुद्धा चालतं तर बघा उत्तराखंड जे ताईंचे स्वामी माऊली उद्या पोचणार आहेत आणि हो तुमच्या सर्वांच्या ऑर्डर तुम्हाला परवानंतर मिळतील उद्या सगळ्यांना रिप्लाय केला जाईल कारण आमच्या पर्सनल काहीतरी कारणानिमित्त रिप्लाय वगैरे करता येत नाहीये थोडासा प्रॉब्लेम ताई माझी अडकलेली कामे मारे लागू उद्या स्वामीना ताई लागतात तुम्ही फक्त नामस्मरण करा बघा तुम्ही नामस्मरणाची ताकद प्रसिद्धी खूप मोठी साक्षात स्वामी ऐकतात हे तुम्ही सुद्धा स्वतः बघता कधी कधी जेव्हा आपण एखाद्या शब्द बोलतो वाक्य बोलतो तेव्हा स्वामी फुल टाकतात काही ना काहीतरी स्वामी आपल्याला संकेत देतात संतान प्राप्तीसाठी ताई तुम्ही जास्तीत जास्त लड्डू गोपालांची सेवा करा जसं की तुम्ही काल व्हिडिओ बघितला असेल लड्डू गोपाल जे आहेत म्हणजे बाळकृष्ण त्यांच्या मूर्तीवरती ओम श्री काय ओम श्री भगवते वासुदेवाय नम हा मंत्राचा एक आठ वेळा अभिषेक कर करा आणि त्यांना एकशे आठ तुळशी पत्र व्हा ओम श्री ओम नमो भगवते वासुदेवाय नम हा मंत्र म्हणा आणि एकशे आठवा तुळशीपत्र व्हा नक्की तुम्हाला सुद्धा छान लड्डू गोपाल होईल तर सर्वांना श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया तर ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं पन्नास हजारा सबस्क्राईब आपल्याला पूर्ण होत आहेत तर ज्यांनी केलेलं नाही आहे त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब पूर्ण करा कारण पन्नास हजार म्हणजे तीस पन्नास सबस्क्रायबर कमी पडत आहेत आपल्याला तर प्रत्येकाने सबस्क्राईब करा सर्वांना विनंती आहे आणि सर्वांना पुन्हा एकदा श्रीस्वामी समर्थ